नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खमंग डाळ खिचडी. सहज कोणीही करू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करते. तर dal khichdi बनवण्यासाठी मी 1 वाटी तांदूळ घेतला आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. तर मी हा इंद्रायणी तांदूळ वापरणार आहे. ह्याचा भात छान मऊ होतो, त्यामुळे तुमच्याकडे कुठलाही तांदूळ असेल तो तुम्ही वापरू शकता. तर सर्वात पहिले मी कुकरला मूग डाळ आणि तांदूळ शिजवून घेते, स्वच्छ धुवून घेते. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे आणि नेहमीपेक्षा जास्त पाणी घालायचं आहे. झाकण लावून मी 3 शिट्ट्या काढून घेते. कुकर गॅसवरती लावला आहे, तोपर्यंत आपण साहित्य बघूयात फोडणी देण्यासाठी. तर त्यासाठी मी 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घेतली आहे, बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे आणि लाल सुकी मिरची घेतली आहे. त्यानंतर घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे, काश्मीरी मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे आणि जिरं आणि मोहरी घेतली आहे आणि हिंग आणि हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. तर मसाल्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलं आहे. कुकर झाला आहे, थंड झाल्यावरती मी फोडणीला देणार आहे. फोडणी देण्यासाठी मी 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे. तेल तापल्यावरती मी लसूण घालते, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा परतून घेते, त्यानंतर टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो वाफवून घेते झाकण ठेवून. त्यानंतर घालते जिरं आणि मोहरी. त्यानंतर हिंग घालते, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर काश्मीरी मसाला परतून घेते.
त्यानंतर गरम मसाला आणि त्यानंतर हळद. त्यानंतर घालणार आहे मी आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट मी तेलावर घालत नाही कारण तेल तडतडतं. सर्व मसाले परतून घेते. त्यानंतर शिजवलेली डाळ आणि तांदूळ घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, त्यानंतर कोथिंबीर मिक्स करून घेते. आणि आता आपण लाल मिरचीचा तडका देणार आहोत वरतून, खूप छान टेस्ट येते. मोहरी आणि जिरे आणि लाल मिरचीचा तडका देऊयात. खिचडीचा गॅस मी बंद केला आहे आणि आता मी तडका देते. पटकन मिक्स करून घ्यायचा आहे.
मस्त स्वादिष्ट आणि खमंग डाळ खिचडी तयार झाली आहे. पापड आणि लोणचं असेल तर जेवणाची अजूनच लज्जत वाढते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्र-मैत्रिणींसोबत शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.